भाज्या आणि फळं. तर या बाबतीत सुद्धा खूप फवारण्या, खूप पेस्टिसाइड्स यामुळे बऱ्याच जणांना भाज्या फळं खाण्याची सुद्धा एक प्रकारची भीती वाटायला लागली.
हो.
किंवा दुसरीकडे दुसरा गट असा आहे की त्याचा खूप अतिरेक होतो. प्रत्येक जेवणात सॅलड्स आहेत, प्रत्येक जेवणात फळांचा अंतर्भाव केलेला आहे आणि असे बरेच समज गैरसमज या बाबतीत सुद्धा आहे. आणि मला वाटतं आयुर्वेदात त्यासाठी सुद्धा खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे.
बिलकुल. बघा, सगळ्यात छान आहे त्या फळभाज्या.
येस.
म्हणजे आपण इतका पालेभाज्यांवर आपला भर असतो ना, अगदी लहान मुलांना जबरदस्तीने आपण की नाही पालेभाजी खाल्लीच पाहिजे असं नाहीये.
हो. हम्म.
आयुर्वेदामध्ये काय आहे बघा की पालेभाज्यांना इतकं महत्व दिलेलं नाहीये. उलट ना की त्यांना जर तुम्हाला खायचंच असेल तर त्याची पद्धत पण दिलेली आहे की जसं आपण म्हणतो की स्विन्नम, निष्पीडित रसम, स्नेहाढ्यम, नातिदोषलम.
हम्म.
म्हणजे त्या छान धुवून घ्यायच्या, वाफवायच्या किंवा शिजवायच्या, थोडं म्हणजे पाण्यामध्ये उकळायच्या, पाणी अगदी त्याचं पिळून घ्यायचं आणि मग त्या तेला तुपामध्ये परतवायच्या.
बरोबर.
असं केल्यानंतर सुद्धा त्यातले दोष पूर्ण कमी होत नाही. न अतिदोषलम असं म्हटलंय, म्हणजे पूर्ण निर्दोष होत नाही असं सुद्धा.
बरोबर आहे.
पण आपल्याकडे जे अगदी छान फळभाज्या मिळतात, मग ते लौकी असू दे, तोंडले असू दे, गिलकी असू दे, धारीचे दोडके आहे, लाल भोपळा आहे, ह्या भाज्या आपल्याला नेहमी मिळत असतात, तर ह्या खायला हरकत नाही. आणि शिवाय जे आपण म्हणतो की पालेभाज्या, जसं पालक आहे तर तो रक्त वाढवतो, पचला तर रक्त वाढवणार आहे.
बरोबर आहे.
हो ना, पण जर पचलाच नाही किंवा तुम्ही मेथी खाताय आणि तुम्हाला पित्ताचा त्रास आहे, मग ती मेथी खाल्लेली पित्त वाढवू शकतं. मग अशामध्ये सोपा एक जो ऑप्शन असतो, कमी खा, आठवड्यातून एखाद्या वेळेस खा, लंचमध्ये खा, डिनरमध्ये खाऊ नका. मेथीची भाजी खायची असेल तर तुपाची फोडणी घाला, त्याच्यामध्ये तुम्ही मेथी टाका, थोडीशी मुगाची डाळ टाका, म्हणजे त्याला संस्कार आपण बदलवू शकतो. आणि कमी मात्रेत खा, की जितकं तुम्हाला सूट होतंय तितकं तुम्ही घ्या. कारण प्रत्येक घरामध्ये सगळे जे व्यक्ती आहे ते वेगवेगळ्या प्रकृतीचे असणार आहे. असं नाही होणार की तुम्ही एकट्यासाठी वेगळी भाजी करताय. पण हे छोटे छोटे रूल्स फॉलो केले तर आपल्याला सोपं होऊन जातं की त्या भाजीतले मसाले असू दे, त्याच्यामध्ये आपण अजून काही टाकतोय, डाळ टाकतोय का, तर हे करून आपण एक छान कॉम्बिनेशन आपल्याला सोपं होईल असं बनवू शकतो.
आणि सगळ्यांना सूट होईल असं पण बनवू शकतो. त्यासाठीच आयुर्वेदाचं जे ज्ञान आहे ते घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि हीच माझी आणि मॅडमची तळमळ आहे की जास्तीत जास्त जण आयुर्वेद साक्षर झाले तर आपला समाज समर्थ होईल आणि भारत निरोगी होईल.
बिलकुल.
सध्या आपण अगदी खेदानी पाहतोय की भारताची लोकसंख्या वाढते, पण त्यामध्ये औषधांवर अवलंबून असणाऱ्या व्यक्तींचं प्रमाण पण त्याच रेशोमध्ये वाढते. तर आपल्याला असा भारत निर्माण करायचा आहे जो औषधांवर अवलंबून न राहता स्वस्थ असेल, समर्थ असेल.
बिलकुल.
आणि त्यासाठी आयुर्वेदाचं हे बेसिक ज्ञान प्रत्येकाला असलंच पाहिजे. मग तुम्ही स्त्री असा, पुरुष असा, अगदी लहान मुलांपासून प्रत्येकाला घरातल्या या आहार विहाराच्या पद्धती माहिती असल्या, हे जर पाकशास्त्र माहिती असलं तर अगदी सहजपणे कितीतरी आजार दूर राहतील. भाज्यांच्या संदर्भात बऱ्याचदा आश्चर्य वाटतं लोकांना, आपण जेव्हा सांगतो की पालेभाज्या कमी ठेवा, त्यांचा एक ब्रेनवॉश झालेला असतो की पालेभाज्या उत्तम, तर हा आयुर्वेदाच्या दृष्टीने हे तुम्हाला आश्चर्य वाटेल की खरंच पालेभाज्यांपेक्षा फळभाज्या जास्त चांगल्या आहेत.
हो.
आणि दुसरं, कच्चे सॅलड्स खाण्याचं प्रमाण खूप आहे आणि ते सुद्धा हेल्दी समजलं जातं. तर ते सुद्धा आयुर्वेदाच्या दृष्टीने अतिरेक करायचा नाहीये, कारण जेव्हा तुम्ही खूप सॅलड्स खाता तेव्हा पण एक प्रकारचा कोरडेपणा येतो.
कोरडे.
बरेच पेशंट्स वजन कमी करण्यासाठी पुन्हा किंवा व्हिटॅमिन्ससाठी किंवा चांगलं असतं, आम्हाला कोणीतरी सांगितलंय चांगलं आहे म्हणून प्लेट भरून सॅलड आधी जेवणाच्या आधी खातात आणि त्यांनी खूप वृक्षपणा निर्माण होतो. लॉंग टर्म मध्ये तुम्ही जर हे बरीच वर्ष करत असाल तर त्यांनी वृक्षपणा येतो आणि शरीरात काही ना काही झीज व्हायला सुरुवात होते, हे लक्षात ठेवा. आहार कसा सांगितला आयुर्वेदामध्ये की तो मधुर रसप्रधान आणि ईषत स्निग्ध असा हवा. त्यामुळे ज्या कच्च्या भाज्या आहेत त्याच्यावर काही संस्कार केलेले नाहीत, अशा पचायला जड असतात, हे नक्की लक्षात ठेवा. बऱ्याच जणांचा समज आहे की ते हलकं असतं सॅलड पचायला, खरं म्हणजे कच्च्या भाज्या जड असतात.
हलकं असतं.
तर हे भाज्या आणि फळांच्या बाबतीत सुद्धा तारतम्य खूप महत्वाचं आहे.
याच्यामध्ये अ, एक गोष्ट फक्त की बघा जसं तुम्ही म्हटलं ना, की खूप सारं सॅलड जेवणाच्या आधी, म्हणजे आता हा अग्नी प्रज्वलित होऊ बघतोय, आपली छान भूक लागते आणि आपण हे सगळं टाकून त्याला कमी करायचं आणि मग जो आपला चौरस आहार आहे, वरण भात भाजी पोळी जे काही तुम्ही खाताय ते टाकायचं.
हो हो. हम्म.
म्हणजे अग्नीला पहिले आपण कमी केलं, आपली चूल कमी केली आणि मग आपण त्याला ही आहुती दिली. तसं होऊ नये. मग त्याचा मधला मार्ग की तुम्हाला खायचंय ना, गाजर खायची, काकडी खायची, तुम्ही खा. तुम्ही दोन चार स्लायसेस खाऊ शकता किंवा तुम्ही कोशिंबिरी करा, त्याला छान जिऱ्याची फोडणी घाला, हिंग घाला आणि तुमच्या जेवणामध्ये ठेवा. असं अजिबात नाही की हे कच्चं आणि अ, जे आपण शिजवलेलं असं खाऊ नये, कारण हे आपलं पारंपरिक आहारामध्ये सुक्या अ, कोशिंबिरी, अ, सुक्या चटण्या किंवा ह्या ओल्या कोशिंबिरी ह्या राहिलेल्या आहेत नेहमी.
हा. बरोबर. पण त्याची मात्रा मात्रा महत्वाची आहे.
तर त्याच्यामुळे ते पण त्याची मात्रा आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की मिठाच्या डाव्या बाजूला जे असतं, अ, लोणचं असू दे, चटणी असू दे, हे सगळं मिठाच्या डाव्या बाजूला, म्हणजे आपल्याला हात असा करून ते घ्यावं लागतं, एफर्ट्स आहे त्याच्यासाठी.
बरोबर.
उजव्या बाजूला जे आहे ते आपल्याला जास्त घ्यायचंय. मग त्या भाज्या असू दे, डाळी असू दे, कारण इकडे कारण बघा ह्याच्यामध्ये सुद्धा आपलं एक ट्रॅडिशन आहे की तुम्ही त्याची असंच नाही कसं पण पान वाढलेलं आहे.
बरोबर. हम्म हम्म.
तर हा विचार थोडासा करावा.